आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये प्रांत कार्यालय चौकामध्ये एका माते फिरुणे रस्त्यावर उभे असणाऱ्या भाड्यासाठी लावलेल्या तीन गाड्यांची दगड घालून तोडफोड करण्यात आली आहे. त्यामुळे गाडी चालकाचं मोठं नुकसान झालंय. या घटनेची माहिती गाडी चालकांना मिळताच त्यांनी नुकसान भरपाई मिळावी यासाठी त्यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरा सुरू होते. इचलकरंजी शहरामध्ये अज्ञात व्यक्तीकडून गाड्या फोडण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. शहरातील प्रांत कार्यालय चौकामध्ये ट्रॅव्हल्स एजन्सीद्वारे भाड्यासाठी गाड्या रस्त्याकडेला लावलेल्या असतात. काल मध्यरात्रीच्या सुमारास एका मातेफिरुनी रस्त्याकडेला उभे असणाऱ्या टाटा सुमो, इर्टिका या गाड्यांवर दगड घालून गाड्यांची काचा फोडून मोठं नुकसान केलंय. महत्त्वाचे म्हणजे या मातेफिरूला पोलिसांनी मध्यरात्री दारू पिऊन धिंगाणा घालत असल्याचं पाहून पोलीस स्टेशनमध्ये आणले होते. पोलीस स्टेशनमध्येही दारूच्या नशेत धिंगाणा घातला होता. पोलिसांनी त्याला सोडून दिलं होतं. पोलीस स्टेशनमधून बाहेर येताच त्याने चौकातील गाड्यांचं मोठं नुकसान केलंय. अशा मातेफिरूवर कारवाई करण्याची मागणी सध्या गाडी चालकांनी केली आहे. एखादी व्यक्ती दारू पिऊन रात्रभर शहरामध्ये धिंगाणा घालत असेल तर अशा व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली आहे. दारू पिऊन पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा या मातेफिरूने धिंगाणा घातला होता, पण पोलिसांनी त्याला समज देऊन सोडून दिले होते. पण बाहेर येताच त्यांना गाड्याची तोडफोड केली. त्यामुळे या घटनेमध्ये शहरामध्ये खळबळ माजली आहे. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात होत होती.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल. यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट. यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.